प्रकल्पग्रस्त व बेरोजगारांचा श्रीबुद्ध कंपनीवर धडकला मोर्चा. वेकोलीच्या गोवरी पोवणी खुल्या कोळसा खाणीत दोन महिन्यापासून कार्यरत कंपनीने स्थानिक बेरोजगार युवकांना काम देण्याऐवजी बाहेरील व्यक्तींना संधी दिली, असा आरोप करीत कंपनीविरोधात युवकांनी व प्रकल्पग्रस्तांनी तीन जानेवारी रोजी मोर्चा काढला. मोर्चात शेकडो बेरोजगार युवक व परिसरातील शेतकरी सहभागी झाले होते. राजुरा तालुक्यातील वेकोलीच्या गोवरी पोवणी खुल्या कोळसा खाणीत माती व कोळसा काढण्याचे काम श्री बुद्धा कंपनीला मिळाले. कंपनीने स्थानिक बेरोजगार युवकांना काम न देता बाहेरील लोकांना रोजगार दिला. स्थानिक बेरोजगार युवकांना प्राधान्य द्यावे, चरित्र पडताळणी प्रमाणपत्र असल्याशिवाय कामगारांना कामावर घेऊ नये म्हणून शिवसेना उबाठा जिल्हा उपजिल्हा प्रमुख तथा एच एम एस कामगार युनियनचे महामंत्री बबन उरकुडे, गोवरीच्या सरपंच आशा बबन उरकुडे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाबद्दल अधिक माहिती बबन उरकुडे यांनी माध्यमांना दिली. यावेळी श्रीबुद्ध कंपनीचे एच आर मॅनेजर यांना संपर्क करून विचारले असता कंपनीमध्ये स्थानीय लोकांना नोकरी प्रदान करण्यात आली असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
आम्हाला ग्रामपंचायतला कुठेही विश्वासात न घेता आदिलाबाद पन्नास हजार चा रेट ठरवून याचे काही मॅनेजमेंट यांनी दोनशे लोकांची भरती आदिला ऑटोने जे येत आहे ना, हे येतं तुम्हाला ऑटो आणि बस जे दिसत आहे ना, ते आसिफाबाद, कागजनगर, वरांगण इकडले लोक आहेत, त्यातून डेली येणं जाणं करताय. म्हणजे यायनं स्थानिकासोबत कोणत्या पद्धतीचं नाव केला, स्थानिक लोकप्रति लोकप्रतिनिधीला, स्थानिक पक्षाच्या छोट्या मोठ्या नेत्यांना हाताशी धरून सगळ्याचे दहावीस दहावी माणसं घेऊन आणि कंपनीच्या मॅनेजमेंटनं खरेदी विक्रीचे दोन समाज घेतल्या आणि स्थानिक पातळीवरच्या बेरोजगारावर अन्याय केला. ह्या अन्याय आम्हा दोघा नवरा बायकोंना, माझी बायको सरपंच असल्यानं आणि मी कामगार नेता असल्यानं आणि लोकांचं मला सांगा, जमीन आमची, ब्लास्टिंगचे धक्के आम्ही खाई, ब्लास्टिंग धक्के खाल्ल्यानंतर डस्ट आमच्या पोटात जाईल, आमच्या मायबापाले आमच्या बंधवाले कॅन्सर होईल, टीबी होईल. म्हणजे पाणीची पातळी जे खालतं जाते ते माझ्या गावची जाईल, बरोबर आहे की नाही? जमीन आम्ही देत आहोत कशासाठी? का कोळशाशिवाय देश चालत नाही आणि देश चालल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. देश हा विकासाचा पाया झाला, त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी, जनतेने सरकारला मदत करणे हे त्यांचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही कुठेतरी या कंपनीला, कोल इंडियाला, सगळ्याला मदत करीत असतो. चला कुठे ना कुठं यांच्या माध्यमातून माझ्या चार भावांना रोजगार मिळते ह्या नात्याने, बरोबर.